मकर राशि जून दोन हजार पंचवीस मासिक Rashifal. धन्य ती वेळ जेव्हा आकाशातील ग्रह नक्षत्र मकर राशीच्या जीवनात नवीन संधींचे दरवाजे उघडतात. मकर राशीच्या जातकांसाठी जून महिना एक रहस्यमय, परिवर्तनशील आणि आत्मबळ वाढवणारा ठरणार आहे. हा महिना केवळ कर्मावर विश्वास ठेवणाऱ्या मकर राशीच्या लोकांना त्यांच्या परिश्रमाचे फळ देणारा ठरेल. पण त्याचबरोबर काही गूढ संकेतही घेऊन येईल, जे तुमच्या अंतर्मनात जागृती निर्माण करतील. या महिन्यात तुमचे स्वप्न, संकल्प आणि कर्तृत्व यांच्यातील अंतर कमी होईल. पण यासाठी आकाशातील ग्रह कशी स्थिती घेत आहे ते जाणून घेणं अत्यंत गरजेचं आहे. ग्रहांची चाल जून दोन हजार पंचवीस मध्ये मकर राशीसाठी. एक शनी स्वामी ग्रह कुंभ राशीत द्वितीय स्थानात. आर्थिक विचारांची जाणीव आणि कुटुंबातील जबाबदाऱ्या याकडे लक्ष केंद्रित करायला लावेल. शनीचं बळ या काळात तुमचं आत्मबळ वाढवेल, पण शिस्तीत राहणं अत्यंत आवश्यक असेल. दोन गुरु बृहस्पती वृषभ राशीत पंचस्थानात. बुद्धिमत्ता, संतान सुख आणि सर्जनशीलतेत वाढ. उच्च शिक्षण व ज्ञानार्जनासाठी योग्य वेळ. नवी सुरुवात करण्याचीही संधी. तीन राहू मीन राशीत तृतीय स्थानात. प्रवास, मीडिया आणि संवाद कौशल्यात प्रगती. पण गोंधळ होणार नाही याची काळजी घ्या. चार केतू कन्या राशीत नवम स्थानात. धार्मिक प्रवृत्ती वाढेल, पण अध्यात्माचा विचित्र मोह निर्माण होऊ शकतो. पाच सूर्य महिन्याच्या सुरुवातीस वृषभमध्ये, पंधरा जूननंतर मिथुनमध्ये षष्ठ स्थानात. आरोग्यावर लक्ष. नोकरदार व्यक्तींसाठी काही आव्हानं येतील, पण कोर्टकचेरीचे प्रश्न हळूहळू तुमच्या बाजूने झुकू लागतील. सहा मंगळ मेष राशीत चतुर्थ स्थानात. घरगुती वातावरणात थोडीशी अस्वस्थता. वाहन खरेदीचा विचार संभवतो. आईवडिलांच्या आरोग्याकडे लक्ष देणे आवश्यक. सात शुक्र जूनच्या मध्यापर्यंत मिथुनमध्ये, नंतर कर्क राशीत सप्तम स्थानात. वैवाहिक जीवनात गोडवा. काहींना प्रेमात नवा वळण, पण इमोशनल होऊन निर्णय घेणे टाळावं. आठ बुध एकूण महिनाभर संचार करत मिथुनात वक्री स्थिती घ्यायची शक्यता आहे. संवादात गोंधळ, चुकीच्या गोष्टी समजण्याची शक्यता. महत्त्वाचे व्यवहार काळजीपूर्वक करा. महिन्याचे प्रमुख विषयानुसार विश्लेषण. मकर राशीसाठी जून दोन हजार पंचवीस. एक करिअर आणि व्यवसाय. जून महिन्यात तुमच्या कामाच्या ठिकाणी स्थैर्य राहील, पण काही ठिकाणी जबाबदारी वाढेल. स्वतःच्या बळावर यश मिळेल. टीमवर्कपेक्षा स्वतःचा निर्णय महत्त्वाचा. व्यवसायात नवीन डील्स मिळण्याची शक्यता आहे, विशेषतः शेअर बाजार, रिअल इस्टेट आणि अभियांत्रिकी क्षेत्राशी संबंधित लोकांसाठी. जुने क्लायंट परत येतील. वर्क फ्रॉम होम करणाऱ्यांना चांगले रिझल्ट्स मिळतील. दोन आर्थिक स्थिती. शनीच्या कृपेने आर्थिक शिस्त मिळेल आणि तुम्ही खर्चावर नियंत्रण ठेवाल. जमिनीशी संबंधित व्यवहार फायद्याचे ठरू शकतात.
जुनी गुंतवणूक परत मिळण्याची शक्यता आहे. कुठलाही मोठा आर्थिक निर्णय घेताना पंधरा जूननंतर विचार करावा. तीन. प्रेम आणि वैवाहिक जीवन. विवाहयोग्य लोकांसाठी हा महिना अनुकूल आहे. गुरुपंचम स्थानात असल्याने लग्नासाठी योग्य स्थळ येण्याची शक्यता आहे. प्रेमसंबंध गहिरे होतील, पण संवादात चुकीचा अर्थ घेऊन वाद होऊ शकतो. विवाहितांना जोडीदाराकडून सहकार्य मिळेल, पण घरगुती जबाबदाऱ्या वाढतील. चार. शिक्षण आणि स्पर्धा परीक्षा. विद्यार्थी वर्गासाठी ही वेळ उत्तम आहे. गुरु पंचमस्थानी आहे, त्यामुळे नवीन कौशल्ये शिकण्याची प्रेरणा मिळेल. स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांनी पंधरा जूननंतर अधिक चांगली संधी मिळण्याची शक्यता आहे. अभ्यासात सततता ठेवली तर यश निश्चित आहे. पाच. आरोग्य आणि मानसिक स्थिती. मानसिक दडपणातून बाहेर येण्यासाठी ध्यानधारणा उपयुक्त. सूर्याच्या स्थितीमुळे पाचन आणि रक्तदाबाच्या तक्रारी उद्भवू शकतात. महिलांनी हार्मोनल इम्बॅलन्सकडे लक्ष द्यावं. सहा. आध्यात्मिक आणि वैयक्तिक विकास. केतू नवम स्थानात असल्याने अध्यात्माची ओढ वाढेल. जुने कर्म, जुने विचार, त्यातून मुक्ती मिळवण्याची ही वेळ आहे. ध्यान, मंत्रजप आणि पूजा नियमित केल्यास सकारात्मक परिणाम दिसतील. विशेष संधी आणि सावधगिरी एक दृष्टिक्षेपात. विषय संधी सावधगिरी. कार्यक्षेत्र नवीन जबाबदाऱ्या आणि प्रमोशन सहकाऱ्यांशी वाद. आर्थिक जुनी गुंतवणूक फायद्याची, चुकीच्या सल्ल्यावर गुंतवणूक टाळा. प्रेम विवाह नवीन नातं सुरू होऊ शकतं, अतिभावनिक निर्णय टाळा. आरोग्य ध्यानधारणा सकारात्मक, थकवा, अपचन. शिक्षण नवीन कोर्सेस, नवी दिशा, विचलित न होता फोकस ठेवा. शुभ तारखा तीन, नऊ, पंधरा, बावीस, सत्तावीस. सावधगिरीच्या तारखा पाच, अकरा, अठरा, चोवीस. शुभ रंग तपकिरी, गडद निळा. शुभ दिशा पश्चिम आणि दक्षिण. शुभ उपाय: शनिवारी झाडाला पाणी द्या आणि काळ्या वस्त्रांचा त्याग करा. शशनैश्चराय नमःचा जप करा दररोज एकशे आठ वेळा. निष्कर्ष: मकर राशीसाठी जून दोन हजार पंचवीस एक उंच भरारी घेण्याचा महिना ठरणार आहे. प्रत्येक आव्हानात एक संधी लपलेली असेल. ग्रहांची साथ आहे, आता गरज आहे ती आत्मविश्वास, संयम आणि सुस्पष्ट दृष्टिकोनाची.